रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे आणि शाखा.
धावडवाडी, ता.जत जि.सांगली येथील श्री म्हमाणे नर्सरीतून लाखो रोपांची विक्री, शेतकरी सुखावला. धावडवाडी, ता.जत जि.सांगली येथील श्री म्हमाणे नर्सरीतून दररोज लाखो रोपांची विक्री सध्या मोठ्या प्रमाणात होत असून अतिशय चांगल्या पद्धतीची रोपे या नर्सरीमध्ये आहेत. या नर्सरीमधून नेलेले रोपे पाहता शेतकरी पूर्णपणे सुखावलेला आहे. त्यामुळे या नर्सरीतून ऊसाची रोपं असतील, वांग्याची रोपं असतील किंवा वेगवेगळी रोपं असतील, त्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना रोप विक्रीचा व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे. श्री म्हमाणे नर्सरीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांनी रोपे या ठिकाणी नेलेले असून त्यामध्ये ऊसाची प्रचंड रोपे या ठिकाणी विक्री झालेली असून अनेक शेतकरी या नर्सरीतून नेलेल्या या रोपामुळे त्यांचा आर्थिक स्तर उंचावला असून त्या निमित्ताने या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने ही नर्सरी माननीय राजू म्हमाणे यांनी बनवली असून सर्व शेतकऱ्यांनी एक वेळ आवश्यक भेट द्या असे आव्हान श्री म्हमाणे नर्सरीचे मालक माननीय राजू म्हमाणे यांनी केलेले आहे. TV1 मराठीच्या वतीने या नर्सरीचा घेतलेला आढावा आपण पाहूया. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत धावडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील माझ्या समवेत या ठिकाणी धावडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील म्हमाणे नर्सरीचे मालक माननीय राजू म्हमाणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या 7 ते 8 वर्षापासून संपूर्ण कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये या नर्सरीच्या माध्यमातून वेगवेगळे रोपं देण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त ऊसाची रोपं असतील, कलिंगडाची रोपं असतील, कांद्याची रोपं असतील, तसेच बाकीचे जे वेगवेगळे टोमॅटोची रोपं असतील, वांगीची रोपं असतील, हे चांगल्या पद्धतीनं रोपं देऊन शेतकऱ्याचं जीवनमान भाजीपाल्याच्या माध्यमातून कशा पद्धतीनं उंचावेल, त्यांचा आर्थिक स्तर कसा वाढेल यासाठी त्यांनी सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. अगदी ना नफा ना तोटा पैसे मिळवण्यापेक्षा शेतकऱ्याचं प्रेम मिळवण्याचा त्यांनी सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. आज माझ्या समवेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. TV1 मराठीच्या माध्यमातून आपण गेले अनेक वर्षे त्यांच्या या नर्सरीची माहिती आपण आमच्या प्रेक्षकांना देत आहोत. मात्र आता दिवाळी संपलेली आहे, आता पुन्हा एकदा नव्या जोमानं शेतकरी कामाला लागलेला आहे. आता जर बघितलं तर आपण पाठीमागं बघितलं तर रोपं आता सध्या तयार झालेले आहेत ऊसाची, आणि ऊसाची लागण या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. म्हैसाळचं पाणी जत तालुक्याच्या पश्चिम भागातील 17 ते 18 गावामध्ये आलेलं आहे, त्यामुळे ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तसेच पूर्व भागातील अनेक गावामध्ये सुद्धा ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे. इकडं जर बघितलं तर कर्नाटकातील आतनी असेल, विजयपूर असेल, त्यानंतर सांगोला असेल, कवठेमहांकाळ असेल, संपूर्ण महाराष्ट्र कर्नाटकाच्या बाउंड्रीवरती म्हमाणे नर्सरी असल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक येतात. भाजीपाल्यासाठी सुद्धा एक वेगळी नर्सरी त्यांनी केलेली आहे. त्यानंतर कांद्याच्या रोपाची एक वेगळी त्यांची खासियत आहे. देशी कांदा आहे, 2-3 नमुन्याचे कांद्याची रोपं त्यांच्याकडे आहेत. माझ्या समवेत त्या ठिकाणी राजू म्हमाणे साहेब उपस्थित आहेत. म्हमाणे साहेब नमस्कार.
नमस्कार.
नर्सरीच्या माध्यमातून तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा सध्या शेतकऱ्यांची करतायत. तुमच्या नर्सरीची सुरुवात कधी झाली?
माझ्या नर्सरी सुरुवात 2017ला झाली.
तिकडे बघू.
2017पासून आज अखेरपर्यंत नर्सरी चालू आहे.
हां
आपल्याकडे ऊसाची रोपे, कोबी, टमॅटो बऱ्यापैकी असते.
हां हां हां
त्यामध्ये ऊसामध्ये 265, 10001, 8632 निरा, फाउंडेशन अशी बऱ्यापैकी.
हां. ऊसामध्ये जास्त रोपं कुठले चालतात किंवा वजन वाढलं पाहिजे शेतकऱ्यांना 4 पैसे मिळाले?
ऊसामध्ये 265 सुधारित, हां, आणि 8632 हे दोन व्हरायटी चांगल्या चालते.
265 सुधारित. हां, चांगले आहेत ते.
हां,
काय त्याचा कलर पांढरा आहे का लाल आहे काय?
आता जो आपल्याकडे हे रोप आहे 265चं आहे, तर ह्याचा पूर्ण पांढरा कलर असतो, ऊस पांढरामध्ये येतो, कुस नाही ह्याला.
हां हां हां. ते त्याचं हे पण खाली ते त्याच्या मुळ्या पण आलेत.
मुळ्या पण आलेत, ह्याला कुस येत नाही ह्या ऊसाला.
हां हां
हे सुधारितमध्ये 265 आहे.
हां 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 हां.
आणि ह्यो जो लाल दिसतोय समोरचा, ह्यो 8632 आहे.
लाल म्हणजे हा हा ऊस आहे असं जर आपण बघितलं तर.
हा लाल, हां हां. मग ह्याची जाडी, पेऱ्यातील अंतर जवळजवळ एक वितीपर्यंत पडलेलं आहे.
हां, जाडी. हां, ह्याचं हां, एक कितीपर्यंत पडते.
हां, एक कांड्या तरी 30-35 कांड्या तयार होतील व्यवस्थित हे केलं तर.
किती कांड्या जे तयार होतात जर चांगलं भुसभुशीत झालं तर? 30-35 कांड्या तयार होतात.
हां, आता सध्या ह्यो 4 महिन्याचा ऊस आहे, जवळजवळ ह्यो 12-13 कांड्यावर आता ऊस आहे.
हां, आणि ह्याची मागणी जास्त आहे. हां, ऊस आहे. हां, त्यामुळे ह्याची मागणी जास्त आहे.
आणि हे फाउंडेशन बियाणं असल्यामुळं बियाणं बियाणं आपल्याकडे मर्यादितच आहे, 1 एकरच बियाणं आहे.
हां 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 हां, बरोबर आहे.
हां,
एकंदरीत आतापर्यंत किती रोपं दिलेत तुम्ही? 5 लाख, 10 लाख, 20 लाख?
आत्तापर्यंत माझ्याकडे जवळजवळ 4-1 लाख बुकिंग झालेले आहेत.
4 लाख बुकिंग झालेले आहेत.
हां, अजून दिलीत, बरीचशी रोपं दिलीत आपण, तरी बी ह्या वर्षभरात आपण 13-14 लाख रोपं दिलीत ऊसाची.
आणि आतापर्यंत दिलेत किती? हां, वर्षाला तेवढे जातात तुमचे.
आणि सगळे शेतकरी खुश आहेत, सगळ्यांचे ऊस आता घालवाय आलेत, काही जणांचे ऊस तुटायला लागलेत, दर बऱ्यापैकी आहे, सगळ्याचे प्लॉट सक्सेस झालेत.
हां हां हां. दर सुद्धा बऱ्यापैकी लागलाय. हां, सक्सेस झालेत.
हां,
त्यानंतर मध्यंतरी तुम्ही झेंडूचं पण काही प्लॉट केले ते, त्याचं कसं, कुठली जात आहे आणि कुठं
होय, झेंडूचं आपण नामधारीमधलं आपण कोसारी ह्या टप्प्यात बऱ्यापैकी दिले होते. इकडे बेळूर, येळदरी, जत भागात बऱ्यापैकी नामधारीचा स्मार्ट येलो दिला होता.
हां परवा दसरा झाला, दिवाळी झाले, काय चार पैसे मिळाले शेतकऱ्याला?
दसऱ्यांना चांगला सीझन झाला. दिवाळीला थोडं रेट कमी राहिले, पण दसऱ्याला आवक जास्त वाढली.
हां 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 का बरं, काय का आवक वाढली जास्त? हां, दसऱ्याला साधारण 100 रुपये किलो होते, पण दिवाळीला साधारण मला वाटतं 20-25च्या आसपास आले.
हां. दसऱ्याला चांगला दर मिळाला.
शेवटी शेवटी पाऊस थांबला.
दसऱ्यापासून पाऊस थांबला आणि ऊन पडल्यामुळे फुलं जास्त आली मार्केटला, आवक जास्त वाढली, त्यामुळे रेट थोडं कमी झाले.
हां, फुलं जास्त आली, बरोबर. हां, बरोबर. त्यामुळं हां
पण दसऱ्याचा सीझन चांगला झालेला आहे.
हां मध्यंतरी झेंडूच्या फुलाचे एक कॉन्फरन्स झाले कुंभारीला, मग त्यांनी ते प्रात्यक्षिक वगैरे दाखवले.
आपले हम्म, हम्म.
त्यानंतर ते इथली फुलं पुन्हा मुंबईला पाठवायचं नियोजन होतं.
हो हो हो. आपले मुंबई मुंबई मार्केटला जास्त जातात. हो हो, अजूनही जातात.
जातात, अजूनही जातात.
मुंबई मार्केटला फुलं जास्त जातात आपल्या इथं.
कसं कसं नियोजन आहे त्याचं?
ते व्यापारी आहेत मुंबईचे, ते इथे येऊन हां स्वतःही करतात.
हां, स्वतः येऊन घेऊन जातात, पैसे जागेवर देतात.
जागेवर पैसे देत नाही, माल गेल्यावर दुसऱ्या दिवशी पेमेंट करतात.
हां हां त्याचं कसं पेमेंटचं गॅरंटी आहे?
पण पेमेंटची बी काही अडचण नाही त्यांची. गॅरंटी आहे, काय अडचण नाही.
हां हां झेंडूच्या फुलाबरोबर आपण <clears throat> मध्यंतरीच्या काळामध्ये आपण कोसळायला गेलतो.
हम्म.
साधारण एका एकरामध्ये 12-13 लाखाचं उत्पन्न काढलं होतं.
हो हो.
कसं कलिंगडीचं कशा पद्धतीने नियोजन आहे?
कलिंगड्याचं कसं होतंय, वातावरण चांगलं राहिलं तर सेटिंग वगैरे व्यवस्थित होते. पावसात थोडं दमवते, पण कलिंगड्याला सध्या बी रेट चांगला आहे. आता 23-24 रुपये रेट चालू आहे.
आत्ता कलिंगड आलेत का शेतकऱ्यांची विक्रीसाठी?
आता सध्या एक 2-3 प्लॉट आहेत.
हां,
एक 10-12 दिवसात द्यायला येतात.
द्यायला येतात.
हं.
कुठल्या कुठल्या गावाचे आहेत?
ते इथं आपल्या आसपास बागेवाडीला आहे, इथं आरेवाडीत आहेत, कुंभारीला आहे.
ते तुम्ही दिलेले आहेत?
हां, आपण दिलेलंच आहे.
हां, ते कलिंगड कुठं पुढं कुठं जातात?
त्यामध्ये आपण दिलेली व्हरायटी एक मेलोडी आहे आणि दुसरी सिमन्स सीडची बाहू आहे.
हां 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 कसं एकरी कसं यील्ड पडतं त्याचं?
दोन व्हरायटी आपण चांगल्या दिलेल्या आहेत. एकरी साधारण कमीत कमी 15 टन.
15 टन.
हां, जास्तीत जास्त म्हणलं तर 25-30 टन.
15 टन म्हणजे उत्पन्न किती येते त्याचं? 15 एका टनाला किती उत्पन्न?
टनाला बघा की एक आता रेट चालू आहे 17 रुपये आहे, काय जागी 22-23 चालू आहे.
17. हां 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 माल बघून रेट मिळतोय.
माल बघून रेट आहेत.
त्यानंतर तुम्ही भाजीपाल्यामध्ये पण वळलाय, तुम्ही कोबी देताय, त्यानंतर फ्लावर देताय, वांगी देताय, मिरची देताय, कांदा देताय.
कोबी, फ्लावर, मिरची देतोय, मिरची देतोय.
त्याचं जरा सांगा की आमच्या प्रेक्षकांना काय.
मिरचीमध्ये आपण जास्त करून 55-31 शकीरा आणि नामधारीची 21-32 या तीन व्हरायटी चांगल्या देतो.
हां काय ते ढब्बू मिरची आहे का अशी लांब मिरची आहे?
लांब मिरची आहे, लांब.
लांब मिरची.
हां,
त्याची काय चटणी तयार होते का भुकटी तयार होते त्याची?
नाही, चटणी मसाल्यासाठी पण ते चालते, कच्ची विकायला बी चालते, काय अडचण नाही.
मसाला चालते, काय चालते. हां
हां, आणि ढबूमध्ये म्हटलं तर आपण इंडस देतोय.
हां त्याची कसं आहे विक्री ढबूची?
परत ढबूची विक्री साधारण आता 30-35 रुपये रेट चालू आहेत.
चालू आहे सध्या.
हम्म.
त्याला कसं मागणी?
मागणी चांगली आहे त्याला, इंडसला मागणी चांगली आहे.
हां हां भाजीपाल्याचा एक वर्ग वेगळा आहे आणि हां
परत सिमोन सीडमध्ये एक ढबू आला आहे आता, तो पण ढबू चांगला आहे. अलास्का ग्रीन या नावानं आहे, तो बी ढबू चांगला आहे.
हां काही शेतकरी आल्याची शेती, लसणाची शेती करतात, त्याकडे तुम्ही कसं काय वळलं नाही काय? का आपल्या भागातले शेतकरी का वळत नाहीत?
आपल्या भागात आला आणि लसणाचे शेतकरी एवढे म्हणावेसे नाहीत.
हां, मग त्याचं नॉलेज नाही जास्त, नॉलेज नाही जास्त त्यांना.
क्वचित क्वचित आल्याचे प्लॉट आहेत. हां, त्याचा अनुभव पण पाहिजे आणि तसं वातावरण पण पाहिजे.
हां, पाहिजे.
हां.
मग आता गेल्या 12 मे पासून सातत्यानं ह्या दुष्काळी पट्ट्यात सुद्धा पाऊस सुरू आहे.
पाऊस चालू आहे.
त्यामुळे त्याचा मोठ्या प्रमाणात अनेक पिकाला सुद्धा त्याचा परिणाम होतोय. द्राक्षाला परिणाम झालेला आहे. आता आंबा जे फ्लावर स्टेजला आहे, आता पुन्हा उरपाटी परत फुटाले, त्याचा तो त्रास होणार आहे. मग तुमच्या नर्सरीला त्याचा काय इफेक्ट होतोय काय?
हो, आंब्याला आत्ता पालवी फुटल्या ते आणि मोहर निघताना त्रास होणार, मोहर निघणार नाही लवकर,
हां, त्रास होणार. हां, नसेल तर मग ते प्रॉब्लेम होणार.
प्रॉब्लेम होणार.
तुमच्या नर्सरीला काय याचा फटका बसतोय या पावसाचा?
नर्सरीला फटका म्हणजे पावसामुळे लागणी कमी झालेत.
हां
प्लॉट शेतकऱ्याचे बऱ्यापैकी कमी आहेत, प्लॉट फेल गेलेले प्लॉट जास्त आहेत.
हां हां.
पाऊस जास्त झाल्यामुळं धंदा पण कसा कमीच.
त्याला काय पर्याय काय?
पर्याय निसर्गाच्या पुढं काय पर्याय नाही, काय करू शकत नाही.
निसर्गाच्या पुढं आपण काय करू शकत नाही. हां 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 हां. मग एकंदरीत जर आपण बघितलं तर तुम्ही नर्सरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची चांगली सेवा केलेली आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा चांगली सेवा करत असताना सुद्धा द्राक्षाची रोपं, नारळ असेल, द्राक्ष असेल, लिंबू असेल, ही काय विक्रीसाठी ठेवता तुम्ही?
नाही, आपण फक्त तैवान पिंक पेरू ठेवलेला आहे विक्रीसाठी, बाकीच मग आपले ते आता जवळ एक साधारण एक 10 एकर दिले आपण.
हां, तैवान पिंक पेरो. ते किती किती लोकांना दिलं आहे त्याचं? 10 एकर. काय त्याचं सुरू झाले लागण त्याचे?
आता लागण होऊन जवळजवळ एक 15-20 दिवस झालेले आहेत.
हां, म्हणजे अजून त्याचं पिकं येणार आहेत.
पिकं येणार आहेत त्याचे, आपण दिलेले आहेत.
हां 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 हां. मग ऊसाकडे एवढं शेतकरी का वळलेत? कारण पाणी जास्त लागते ऊसाला, किंवा काही काही जण ठिबक सिंचन पण काही लोक करत नाहीत अजूनही.
उसाला पाणी जास्त लागतंय, पण पाणी पण आहे ना आता, कॅनल आले बऱ्यापैकी करत नाहीत, पण आता चालू केले ठिबक करायला बऱ्यापैकी.
हां हां,
आता ठिबकचे रेट कमी झालेत.
सुरू केले बरं. हां, त्याला काय अनुदान वगैरे ऊसाला?
अनुदान आहे की ठिबकला, ठिबकला अनुदान आहे.
हां हां. त्यामुळे पाटानं पाणी दिलेला ऊस चांगला येतोय का ठिबकनं चांगला येतोय?
ठिबकनं ऊस चांगला येतोय, खतं वगैरे सोडता येते वेळच्या वेळेवर, कमी खतामध्ये होतं.
चांगला येतोय. हां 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 हां. एकरी कितीपर्यंत ॲव्हरेज निघते त्याचं?
एकरी 86-32 असेल तर 45-50 टनाला जातोय.
45. हां,
तसं व्यवस्थित सांभाळला तर 70 टनापर्यंत जातो.
70 टनापर्यंत जातोय.
265चा ॲव्हरेज एकरी 60-70 टन आहे.
हां, आणि मध्यंतरी जरा ऊसावर सुद्धा काही कीड मध्ये आले होते, तांबेर आहे.
होय, तांबेरा आहे, खोडकीड आहे त्याला.
हां, मग त्याला काय पर्याय औषध आहेत?
त्याला खालनं परत वाळवी हुमणीचा त्रास होतोय, त्याला क्लोरो वगैरे वेळेवर द्यायला पाहिजे.
हां, तो द्यावाच लागतोय.
हां,
पूर्वी एवढं असं नव्हतं औषधाचं, आता काय वाढलंय, काय कारण काय?
पूर्वी बागायत क्षेत्र बी पूर्वी कमी होतं,
बागायत क्षेत्र वाढल्यामुळे रोगराई वाढले.
रोगराई कमी होती पहिली, आता रोगराई पण जास्त वाढल्या, सगळं रसायन आलंय आता.
आता रोगराई वाढले. हां हां हां. मग ह्या रसायन एवढं वापरल्यानंतर माणसाला त्रास पण होणार त्याचा, थोडाफार होणार.
होणार की भविष्यात, भविष्यात त्रास होणार.
हां हां. त्यामुळे मग सेंद्रिय शेतीकडे काय वळत नाहीत लोक? तुम्ही काय सेंद्रिय शेतीचं देताय, मदत करताय शेतकऱ्यांना?
सेंद्रिय शेती नाही, पण अजून सेंद्रियच जागृती नाही, शेतकरी अजून सेंद्रियकडे जास्त वळलेला नाही.
हां, वळलेलं नाही, पण वळणं गरजेचं असं वाटतंय का तुम्हाला?
भविष्यात सेंद्रिय शेतीच गरजेची आहे, वळणं गरजेचं आहे.
वळणं गरजेचं आहे. हां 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 हां. मग आता सेंद्रिय शेतीची काय रोपं देत नाही तुम्ही सध्या?
नाही नाही,
हां, जे अगदी नेहमीप्रमाणे तेच रोपं देतात.
नेहमीप्रमाणे रेग्युलर जे आहेत ते चालू आहे.
हां हां. वांगे.
सेंद्रियला कसं आहे, थोडं उत्पन्न पण कमी आहे.
हां, आणि वांगा आणि ह्याचं कसं आहे, कांदा?
वांगं आपण आजीत 111 देतोय, ते वांगं चांगलं आहे.
हां
परत आपण देशी कांद्याची रोपं देतोय.
हां. जत तालुक्यातल्या रामपूर पट्ट्यामध्ये सुद्धा तुमच्या भाजीपाल्याची रोपं लोक भरपूर घेऊन जातात.
हो हो हो, रामपूरला बऱ्यापैकी जातो.
हां, आणि नुकत्याच पावसानं कांद्याचं प्रचंड नुकसान झालं तालुक्यात.
नुकसान भयंकर झाले कांद्याचं.
कोळगिरी असेल, जत असेल किंवा परिसर असेल, खैराव असेल, मग त्यावेळी पुन्हा शेतकरी हा तोट्यात आहेत.
खैराव. कांदा पिकाचे शेतकरी तोट्यात आहेत यावर्षी.
मग ह्यावर्षी पुन्हा कांदा लावतील का लोक?
परत लावणार की आणखी.
हां, शेतकरी सोडत नाहीत.
शेतकरी सोडत नाही.
शेतकरी नेहमी पुढील वर्षी श्रीमंत असतोय असं ब्रीद वाक्य आहे.
हो हो हो. प्रयत्न करत राहायला पाहिजे.
हां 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 हां. तुमचं काय शेतकऱ्यांना काय आव्हान आहे तुमचं नर्सरीच्या वतीनं?
शेतकऱ्याचं म्हटलं तर तरुण पिढीनं जास्त शेतीकडे वळलं पाहिजे.
हां
नियोजन पाहिजे. नियोजन करून जर शेती केली तर एक नंबर शेती परवडते.
हां, परवडते.
बाहेरचा इतर धंद्या करण्यापेक्षा शेतकऱ्यांनी शेतीकडे जास्त लक्ष द्यावं.
नोकरीपेक्षा परवडते.
नोकरीपेक्षा 100% शेती परवडते. फक्त नियोजन आणि मनुष्यबळ पाहिजे, पाणी पाहिजे आणि शक्यतो शेती ही ड्रिपनंच पाहिजे.
आणि पाणी पाहिजे. हां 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 हां. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे.
पाटपाण्यानं काय उपयोग होत. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला.
हां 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 हां, बरोबर. धन्यवाद. हे होते माझ्या समवेत धावडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री म्हमाणे नर्सरीचे मालक राजू म्हमाणे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची माहिती आमच्या प्रेक्षकांना व शेतकऱ्यांना दिलेली आहे. शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे, शेततलावाचा वापर केला पाहिजे, ठिबक सिंचनाचा वापर केला पाहिजे, त्यातून पाणी त्या पिकाला दिलं पाहिजे. मग त्यामध्ये ऊस असेल किंवा भाजीपाला असेल किंवा फळपीक असेल किंवा कांदा, लिंबू किंवा आंबा असेल, तर विशेष म्हणजे पाण्याची सुद्धा बचत होते आणि त्रास शेतकऱ्यांना कमी होतो. रात्री अपरात्री जाऊन पाणी पाजणं तो सुद्धा धोका कमी होतो. आणि जे खतं आहेत त्या ड्रीपच्या माध्यमातून जर दिल्यास थेट त्या मुळाशी ती खतं जातात आणि त्यातून उत्पादन चांगलं येते असं त्यांचं म्हणणं आहे. अनेक तरुण जे उच्च शिक्षित वगैरे शेतकरी आहेत त्यांनी बाकीच्या नोकरी किंवा व्यवसायाकडे न वळता शेतीकडे वळून जर शास्त्रशुद्ध पद्धतीने जर शेती चांगल्या पद्धतीनं केली तर त्यात अतिशय चांगल्या पद्धतीचं यश त्या शेतकऱ्यांना मिळू शकतंय आणि त्यातून चांगले पैसे मिळू शकतात आणि शेतकऱ्याचा आर्थिक स्तर अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढू शकतोय. म्हमाणे साहेब, आज तुमच्या नर्सरीला भेट देऊन माहिती घेण्याचा आमचा योग आला.
बरं.
इथून पुढंसुद्धा तुमच्या नर्सरीच्या माध्यमातून शेतकऱ्याची चांगली सेवा व्हावी, शेतकऱ्यांना चांगला दर मिळावा आणि त्यांना आर्थिक त्याचं सक्षम व्हावं आणि चार पैसे शेतकऱ्यांना मिळावं आणि त्याचं जीवनमान चांगलं उंचवावं यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा.
शेतकऱ्याला मिळायला पाहिजे.
आम्ही पण TV1 मराठीच्या माध्यमातून प्रयत्न करतोय आणि तुम्हाला पुन्हा एकदा TV1 मराठीकडून मी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो.
नमस्कार.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.